पन्हाळा तालुक्यातील श्री क्षेत्र पैजारवाडी येथे सद्गुरू चिले महाराज जयंती आणि जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी उपस्थित हजारो भक्तांनी श्री दर्शनाचा लाभ घेतला. यानिमित्त पंधरा ऑगस्ट रोजी पहाटे काकड आरती, श्रींना अभिषेक, पूजा करण्यात आली. तसेच जन्मकाळ होताच पुष्पवृष्टी करण्यात आली. तर पाळणा गायनाबरोबरच जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यानंतर भक्तांना सुंठवडा आणि खिचडी प्रसादाचं वाटप करण्यात आलं. या जन्मोत्सवात अबालवृद्धांसह हजारो भक्तगण सहभागी होत चिले महाराजांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. या दरम्यान कोलोली, श्री क्षेत्र आळंदी, हादुरवाडी ते पैजारवाडी चिले महाराजांच्या पायी पालखी रथाचं आगमन झालं. या जन्मोत्सव सप्ताह कालावधीत गुरुचरित्र पारायणासह दररोज अभिषेक, त्रिकाल आरती, प्रसाद, भजन कीर्तन, प्रवचन असे धार्मिक कार्यक्रम राबवण्यात आले. यावेळी संस्थानचे अध्यक्ष बाबासाहेब चव्हाण, व्यवस्थापक बाबूराव गराडे, सचिव विनायक जाधव, विश्वस्त बळवंत घोसाळकर, जयसिंग पारखे, चंद्रप्रकाश पाटील, मोहन जाधव, पुजारी बापूजी यादव आदी मान्यवर उपस्थित होते.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.